श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आज मी एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. उद्या 25 जून 2024, उद्या आहे अंगारकी चतुर्थी. स्वामी भक्तांनो, संकष्ट चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. ज्या गणेश भक्तांना प्रत्येक वेळेस संकष्ट चतुर्थीचे व्रत किंवा उपवास धरणे जमत नसेल तर त्यांनी अंगारकी चतुर्थी मात्र न विसरता करावी, ज्यामुळे 21 संकष्टी केल्याचे पुण्य नक्कीच मिळते असे स्वतः वेदवचन दिले गेलेले आहे. आता या दिवशी आपण काय सेवा करायची, तर आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं, गणपती बाप्पाला मोदकांचा प्रसाद व्हायचा, दुर्वा व्हायचे, त्या दिवशी अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ज्या लोकांवर कर्ज आहे त्यांनी उद्यापासून ऋणमोचन मंगळस्तोत्र म्हणायला सुरुवात करायची. त्याचप्रमाणे उद्या स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं. स्वामी भक्तांनो, अतिशय सहज सोपी सेवा आहे, त्यामुळे जितकं ज्यांना शक्य त्यांनी उद्या ही सेवा करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.